भारत केसरी सिकंदर 8181 आणि डबल हिंद केसरी घोटकरांचा छोटा सर्जा ही सगळ्यात मोठी बिनजोड जमलेली आहे मुंबईमध्ये. उद्या 26 जानेवारी इथं मैदान होणार आहे आणि 5.5 लाखाचं मैदान म्हणजे शर्यतच धरलेली आहे दोघांनी एकमेका विरोधात. आणि शर्यत 11 गोंड्यांची शर्यत आहे आणि 11 गोंडे म्हटल्यानंतर एक गोंडा कमसे कम 50,000चा येतो. त्याचप्रमाणे शर्यत धरलेली आहे. सगळ्यांना माहीत आहे की घोटकरांचा सर्जा मुंबईमध्ये कसा पळतो आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण कसा पळतो आणि त्याचा पळ हा एक चित्त्याप्रमाणेच आहे. बकासूर नंतर जर कुठल्या बैलाला स्पीड असेल तर तो घोटकरांचा छोटा सर्जालाच म्हणावं लागेल, कारण जाईल त्या अड्ड्यामध्ये तो गुलाल हा मिळवतोच आणि पैरे हे वेटिंगवरच असतात त्याचे. नक्कीच मानावं लागेल घोटकरांच्या सर्जाला. आणि सिकंदर 8181 वायकरांची रायफल यांच्या दावणीतला सिकंदर हा बैल आहे आणि तो भारत केसरीच्या फायनलला होता. नक्कीच आणि एक टॉपचा बैल म्हणावं लागेल त्याला, कारण तुम्हाला माहिती आहे उंची लहान कीर्तिमान म्हणावं लागेल त्या बैलाला. तुम्ही माहित आहे ज्यावेळेस जिथं जिथं मोठं मोठं मैदान असतं तिथं बैल हा गुलालामध्येच राहतो. हा छोट सिकंदर 8181 आणि ड्रायव्हिंग आपले सोमा ड्रायव्हर करतात. बघूया आपण सोमा ड्रायव्हर मुंबईला जात आहेत का आणि घोटच्या सर्जाची गाडी आपल्याला बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड हे चालवणार. बघूया, एक शर्यत एक 11 गोंड्यांची आहे. कमसे कम एक गोंडा 50,000चा गोंडा आहे. टोटल रक्कम बनते 5.5 लाख रुपये. एक बैलगाडा क्षेत्रातली एक मोठी रक्कम म्हणावी लागेल, कारण ह्यांचे अजून पैरे मी सांगितलं घोटच्या सर्जाबरोबर बकासूर पाळणार आहे, पण नक्की कन्फर्म नाही आहे, नक्की नसेल. वेगळाच पायरा असू शकतो घोटच्या सर्जाचा आणि सिकंदरचा पायरा पण वेगळाच असू शकतो. पायरा कोणी असो, कारण घोटचा सर्जाला एवढं स्पीड आहे, पळतोय चांगला, पण सिकंदरला पण कमी लेखू नका, कारण त्याचा पळ हा सगळ्यांना माहीत आहे आणि एक आव्हान असेल घोटच्या सर्जाला, कारण तो बैल तुम्हाला माहीत आहे एक पराभव केलाय त्यानं बकासूरचा, तुम्हाला माहिती आहे. आणि त्या पराभव बकासूरचा त्याने आपला बादल, वाघिरीचा बादल आणि सिकंदर ही जोडीनं एकदाच केलाय पराभव बकासूरचा. कारण बकासूरचा पराभव जर केला कोणी तर तो बैल चर्चेमध्ये येतोच. नक्कीच तो चर्चेमध्ये आलेला आहे सिकंदर 8181. बघूया घोटकरांचा सर्जा आणि सिकंदर ही मोठी लढत उद्या 26 जानेवारीला होणार आहे. आणि आणखी जर कोणत्या लढती झाल्या तर आपण सांगू चॅनलच्या माध्यमातून. पण एक प्रेक्षणीय लढत 5.5 लाखाची शर्यत आहे ही. आणि दोन्ही इंस्टाग्रामवरती बॅनर पडलेले आहेत की शर्यत जमलेली आहे म्हणून. कन्फर्म शर्यत आहे, काही का कुठलंही कारण झालं तरी ही शर्यत रद्द होणार नाही. आता खांदी कोणत्या पळते ते अजून साईट कळलेली नाही, पण शर्यत जमलेली आहे. एक उत्सुकता लागलेली आहे एक मोठ्या शर्यतीची, कारण टॉपचे बैल आहेत सिकंदर आणि घोटचा सर्जा. बघूया उद्या आपण.